हे नमस्कार मंडळी, तर तुम्ही आता पाहत असाल माझ्या किचनमध्ये खूप सारा पसारा आहे. तर हा पसारा आवरायचा आहे पटापट आणि इकडे बाप्पा येण्याची तयारी चालू आहे, डेकोरेशनचं काम चालू आहे. तर माझं हे किराणा सामान आहे जे गणपती बाप्पा यायचं आहे, त्याच्यामुळे जे मी किराणा मागवलं होतं ते मला फार उशिरा मिळालं, कारण की दुकानांमध्ये खूप गर्दी आहे, सगळ्यांच्या लिस्ट आहेत, त्याच्यामुळे माझा किराणा लेट आला आणि मग सुचत नव्हतं काय करू, पटापट आवरायचं होतं. उद्या अगदीच बाप्पा येणार होते आणि आज माझं बाकी सगळं आवरलं होतं, फक्त किराणा भरायचा होता, त्यामुळे इतका सगळा पसारा झाला होता. तर मग म्हणून मी मुलांना सोबत घेतलं मदतीसाठी. त्यांनी मला फार मदत केली किराणा सामान भरून ठेवण्यासाठी. तर पटापट हेच आवरायचं आहे आणि बाप्पा येणार आहे, त्याच्यामुळे सगळं पटापट आवरून घ्यायचं आहे, त्यासाठी ही तयारी आहे. आणि बाप्पाचं डेकोरेशन्सचं कामसुद्धा चालू आहे आणि मूर्तीसुद्धा आज आणायची आहे. आम्ही आदल्याच दिवशी मूर्ती आणतो, सकाळी पूजा करतो, तर त्यासाठीची ही लगबग सुरू आहे. आणि डेकोरेशन आम्ही फार आधी नाही करत, आमच्या घरातली मुलं ती डेकोरेशन आदल्या दिवशी करतात, पटपट होऊन जातं, जास्त असं काही मोठं नसतं पण छान असतं. मी तुम्हाला फायनल लुक दाखवेन त्याचा. तर फायनली ज्यांची आपण फार आतुरतेने वाट बघत होतो ते आलेत आणि घरी. तर बाप्पांना आणायला ह्यावेळेस लहान मुलांना नेलं नाही. मागच्या वेळेस थोडंसं इन्सिडेंट झालेलं की मुलं होती गाडीमध्ये आणि थोडं बाप्पाला स्क्रॅच वगैरे आले होते, त्यामुळे ह्यावेळेस नेलं नाही. तर त्यांची एक्साइटमेंट इतकी होती की जिनातच जाऊन राहिले होते. आणि आई दरवर्षीप्रमाणे बाप्पांचं स्वागत करण्यासाठी रेडी होत्या. तर बाप्पा आले मस्त, मुलं खूप एक्सायटेड होती आणि छान वाटलं.
मोरया.
मोरया. हे किती नाचायला आहे?
नाचा हळूहळू.
हळू हळू हळू.
नाचायचा, नीट नाचायचा.
गणपती बाप्पा
मोरया.
जय.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती महाराज की एक दोन तीन चार.
जय.
बाकीचं सगळं आवरून झालं आहे आता फायनल, फक्त डेकोरेशन राहिलं आहे, ते रात्रीतनं मुलं कंप्लीट करून टाकतील. आणि इकडे तयारीसुद्धा चालू झालेली आहे. सो सगळे ऑफिसला जातात त्यामुळे लेट होत आहे, पण रात्री पूर्ण रात्रीतनं मुलं करून टाकतात दरवर्षीप्रमाणे. तर डेकोरेशनचं फायनल लुक मी उद्या तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवणार. आता सध्या मुलांचं एन्जॉयमेंट चालू आहे, माझं आवरावरी आणि डेकोरेशनचं काम. तर उद्या भेटू, बाप्पांना बघू छान.